मतदारसंघातील रस्त्याच्या दुर्दशेमुळे अपघात, तरीही तालुक्याच्या विकासाची तळमळ. अपक्ष उमेदवार नौशाद शेख यांना तालुक्यात चांगला प्रतिसाद मिळाला, परंतु आता अपघात झाल्याने आणि प्रचार यंत्रणा तोकडी असल्याने त्यांनी डिजिटल माध्यमातून लोकांना संबोधित केले आहे. तालुक्यातील प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी माझी उमेदवारी असून ते प्रश्न म्हणजे येथील प्रत्येक नागरिकाचे प्रश्न आहेत, असे प्रतिपादन उमेदवार नौशाद शेख यांनी केले. श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघातील वर्षानुवर्ष प्रलंबित असलेले प्रश्न सोडून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी मी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी केली. तालुक्यात वीज, पाणी, रस्ते याबरोबर बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून सलग संधी दिल्यानंतरही तालुक्याचा विकास झालाच नाही. विकासाचे प्रश्न जैसे तेच आहेत. केवळ आश्वासने व लोकांना झुलवत ठेवून स्वतःचा विकास मात्र केला गेला. सत्तेचा उपयोग केवळ स्वहितासाठी केला गेला. जनतेने तालुक्याचा विकास होईल या आशेने निवडून दिले, मात्र त्यांनी स्वतःचा विकास करून स्वतःचे घर भरले. कुकडीचा प्रश्न, एम I D C, तरुणांचा रोजगार अशा अनेक प्रश्न जैसे तेच आहेत आणि येथील जनता मात्र या प्रश्नांची सोडवणूक कधी होईल याकडे लक्ष देऊन आहे. या सर्व कारणासाठी आता जनतेने ही निवडणूक स्वतःची समजून मला भरघोस मताने निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
नगर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार नौशाद मुन्शीलाल शेख. मी श्रीगोंदा तालुक्यातील दुराव रस्त्याची दुरावस्था असल्याकारणानं माझा ॲक्सिडेंट झाला आहे आणि मी श्रीगोंदा तालुक्यातील प्रलंबित प्रश्नाचा विचार करून मी आ येणाऱ्या काळात उमेदवारी अर्ज भरला होता आणि मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्याने मी श्रीगोंदा तालुक्यातील अनेक प्रश्नांना हात घालून ते प्रश्न पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न करणार होतो आणि मला तुमच्यापर्यंत पोहोचून माझ्या मनामधील असणारा श्रीगोंदा तालुका तुम्हाला सांगायचा होता, परंतु माझा अपघात झाल्याकारणानं मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळं मी तुम्हाला आता सांगतो आहे की मी श्रीगोंदा तालुक्यातील जेवढ्या मतदारांपर्यंत पोहोचतो आहे त्या मतदारांना माझे विचार सांगतो आहे. जरी ज्या मतदारांपर्यंत मी माझे विचार सांगू शकलो नाही तरी येणाऱ्या काळात तुम्ही दिलेल्या संधीचं सोनं करून मी श्रीगोंदा तालुक्याचा विकास करीन आणि मतदार राजा मला समजून घेऊन मला मतदान करीन आणि मला विजयाच्या शिखरावर नेऊन ठेवीन अशी अपेक्षा करतो. आणि श्रीगोंदा तालुक्यातील चाळीस वर्षापासून जे प्रलंबित प्रश्न आहे, जो पाण्याचा प्रश्न असन, साखळायचा प्रश्न असन, ऊस वेळेवर कारखान्याला न जाण्याचा प्रश्न असन आणि रस्त्याची वाहतूक कोंडी असन, श्रीगोंद्याची बाजारपेठ असन, मांडवगण, वाळकी, चिंचोळी पाटील, आढळगाव या गटांचा जो विकास आहे तो विकास ज्या पद्धतीने होणे गरजेचं होतं त्या पद्धतीने झालेला नाही आणि तो विकास करण्यासाठी मी श्रीगोंदा तालुक्यातून अपक्ष उमेदवारी केली आहे आणि ही तळमळ माझी श्रीगोंदा तालुक्यातील जनतेला दिसलेली आहे आणि त्यांची दखल घेऊन मला श्रीगोंदा तालुक्यातील जनतेने आमदारकीसाठी फॉर्म भरण्याला प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं आहे, मी तो फॉर्म भरला आहे. तरी मी आपल्यापर्यंत येऊन माझं चिन्ह माझं नाव तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. माझ्या या अपघातामुळे माझी यंत्रणा कमी प्रमाणात असल्यामुळे मी तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही आणि मी येणाऱ्या काळामध्ये श्रीगोंदा तालुक्यात माझ्या हातून विकास किंवा माझ्या मतदारसंघामध्ये विकास करण्याचा प्रयत्न करीन याची मला ग्वाही आहे.
प्रतिनिधी शकीलबाई शेखसह L S S news Maharashtra.